लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आता काहीच दिवस शिल्लक असताना आमदार बच्चू कडू यांची याच निवडणुकीवर प्रतिक्रिया समोर आली आहे सट्टा बाजारात भाव कोणाचे असू द्या बाजी आम्हीच मारू असे वक्तव्य आमदार बच्चू कडू यांनी केले यासोबतच लहान मुलाला जरी विचारलं तरी त्याला माहिती आहे की नवनीत राणा पडणार आणि रवी मुळेच पडणार अशी प्रतिक्रिया व्यक्त करून आमदार बच्चू करू कडू यांनी पुन्हा राणा दाम्पत्यावर निशाणा साधला पाहूया आमदार बच्चू कडू यांची प्रतिक्रिया भाव कोणाचे जरी असले तर निवडणूक आम्हीच मारली आहे पूर्ण निवडणूक आम्ही जिंकली आहे या निवडणुकीमध्ये आम्ही जे काही मुद्दे घेऊन लोकांच्या समोर गेलो पुऱ्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी प्रचारात नव्हता मजूर प्रचारात नव्हता कामगार नव्हता आहे आपण पाहतोय ही मुद्दे आम्हाला न्यायचे होते आणि ते व्यवस्थितपणे आम्हाला नेता आले निवडणूक आम्ही जिंकलेली आहे आता टेक्निकल काय निकाल लागते ते माहीत नाही सट्ट्या बाजारात कोणाचे जरी भाव असले तर या सगळ्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये आम्ही मात्र आमची जी काही खेळी जी काही आम्ही जे काही मांडणी केली प्रचारामध्ये त्या मुद्द्याबाबत आमच्या आमचे जे काही उद्देश होता का निवडणुकीमध्ये धर्मजातीच्या नंतरसुद्धा शेतकरी मजूर आणि या कष्ट करणाऱ्यांचे मुद्दे निवडणुकीत चर्चेत आले पाहिजे तो आम्ही प्रभावी नेऊ शकलो लोकांपर्यंत नेले महाराष्ट्रापर्यंत नेला आणि त्याच्यात आम्ही बदला आहे कारण ज्या पद्धतीने गुवाहाटीचा चार पाच गोष्टी आहे फक्त एकट्या राणामुळेच आपण उभं राहिलो असं नाही आहे एकतर आम्ही रंगपंचमीच्या वेळेस भिंत रंगवता रंगवता आपण एक स्लोगन केलं होतं निवडणूक आली आता मुद्द्यावर बोला ते पण आम्हाला न्यायचं होतं एकंदरीत अमरावती जिल्ह्यामध्ये आमची काय ताकद आहे आम्ही कशा पद्धतीनं बाजी पलटू शकतो ते अजूनही मतपेटीचं आहे बंद आहे आणि आज जरी बाजारात ते, है। है ते भाव असेल पण निकाल मात्र आमच्या बाजूनं लागेल याची आम्हाला खात्री आहे म्हणून हे बाजारभाव जे आहे सट्ट्यातले ते सगळे विचारून आहे मतपेटीतले नाही आहे मतपेटीतले भाव आमचे राहील ते त्या चार तारीख ही प्रहारची राहणार आहे आणि ते जिंकणार भवान अडसूळ सुद्धा काल राणांचा पराभव होणार आता हे जर तुम्हाला लहान पुराले जरी विचारलं पण ते पण सांगणार आहे त्या नवनीत राणा यावेळेस पडणार राणाच पाळणार त्यांना रवी राणाच पाळणार आहे त्यांच्याच प्रवृत्तीमध्ये पडणार आहे आणि हे काही सांगायची गरज नाही आहे मला वाटते रवी राणानं किमान दोन एक वर्ष तोंड जरी चूप ठेवलं असतं तरी कदाचित रिझल्ट वेगळे राहिले असतं नवनीत राणाचा पराभव होणार आता काय सांगावं लागतं ते